नमस्कार मंडळी, मी वैभव देशपांडे आणि तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपल्या Deshpande academy या यूट्यूब चॅनलवर. काल परवाच आपण तलाठी रिझल्ट अपडेटवर एक व्हिडिओ घेतला होता. त्यात आपण बघितलं होतं की PESA अंतर्गत 13 जिल्ह्यांचा निकाल राखीव ठेवणार आहेत आणि ती 13 जिल्हे कोणती हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. चला तर बघूयात. बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी पुरवठा निरीक्षक या भरतीसाठी फॉर्म भरले असतील. याच्या ई नोट्स आपल्याकडे उपलब्ध आहेत. नोट्समध्ये काय काय मिळणार हे आपण आता जाणून घेऊयात. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला नोट्समध्ये मिळणार मराठी व्याकरण ई नोट्स 82 पेजेस. यात आपल्याला विविध ठिकाणी ट्रिक दिलेल्या आहेत. मराठी व्याकरण कसं सोपं करण्यात येईल याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. त्यानंतर इंग्लिश ग्रामर नोट्स 120 पेजच्या नोट्स आहेत. यातही तुम्हाला विविध ठिकाणी ट्रिक दिलेल्या आहेत. त्यानंतर अंकगणित आणि बुद्धिमत्तामध्ये प्रथम प्रश्न लिहिण्यात आले आहेत आणि त्यानंतर त्याचे सोल्युशन दिलेले आहेत आणि सोल्युशन अतिशय एकदम सोप्या सरळ भाषेत दिलेले आहे. अंकगणिताच्या नोट्स असतील 205 पेज आणि बुद्धिमत्ताच्या आहे 76 पेजच्या नोट्स. त्यानंतर सामान्य ज्ञान GK E notes 340 pages. यावर मी खूप मेहनत घेतली आहे, कारण की GKचा सिलेबस फार वास्ट आहे. विविध प्रश्नपत्रिका चाळून मी TCSच्या आणि IBPSचे कोणत्या विभागावर प्रश्न विचारते हे बघून मी अतिशय या वास्ट विषयाला अतिशय छोट्या भागात मी आणण्याचा प्रयत्न केला आहे. त्यानंतर तुम्हाला पुरवठा निरीक्षक याच्या मागील प्रश्नपत्रिका फ्री देण्यात आल्या आहे आणि त्या 225 पेजेस आहेत. त्यात एकूण मागील 30 प्रश्नपत्रिका उपलब्ध आहेत. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, या आपल्या ई नोट्स आहेत त्या हस्तलिखित आहेत आणि त्याची फीस असेल 300 रुपये. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला 300 रुपयामध्ये जवळपास 1000 पेजेस उपलब्ध होत आहेत आणि या नोट्स तुम्हाला येणाऱ्या पुरवठा निरीक्षक भरतीत नक्कीच उपयोगी ठरतील ही मी तुम्हाला गॅरंटी देतो. त्यानंतर डेमोसाठी संपर्क 7822815937 या नंबरवर तुम्ही संपर्क साधा आणि तिथे डेमो लिहा, तुम्हाला डेमो मिळून जाईल. तिथे तुम्ही चेक करू शकता डेमोची नोटची क्वालिटी काय आहे. अशा प्रकारे आपल्या ह्या ई नोट्स आहेत. इच्छुक असल्यास खालील नंबरवर संपर्क करावा. धन्यवाद. विद्यार्थी मित्रांनो, सर्वात प्रथम आपण बघूयात PESAचा long form, Panchayat extension to schedule area, म्हणजेच मराठीतून होत आहे पंचायत विस्तार अनुसूचित क्षेत्र अधिनियम 1996. विद्यार्थी मित्रांनो, PESA क्षेत्रासाठी 1996 साली एक कायदा अधिनियमित करण्यात आला आणि त्याचा मूळ उद्देश होता की जे आपले आदिवासी बांधव आहेत त्यांच्या हिताचे, परंपरेचे आणि जी त्यांची काही संस्कृती आहे त्याचे संवर्धन आणि जतन करणे हा त्याचा मूळ उद्देश होता. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रात एकूण 13 जिल्ह्यात हा कायदा लागू करण्यात आलेला आहे.
ती 13 जिल्हे कोणते आहेत हे आपण आता बघणार आहोत. काल परवाच आपण एका वृत्तपत्राचं कात्रण बघितलं होतं, त्यात सांगितलं होतं की 23 जिल्ह्यांचा तलाठी निकाल लागणार आहे आणि उर्वरित 13 जिल्ह्यांचा जे PESA अंतर्गत येतात त्यांचा निकाल राखीव ठेवण्यात येणार आहे. कॉर्नरमध्ये तुम्हाला मी ते कात्रण देणारच आहे, ते तुम्ही बघून घ्या. आता आपण बघूयात ती 13 जिल्हे कोणते आहेत. सर्वप्रथम नगर, त्यानंतर पुणे, ठाणे, पालघर, धुळे, त्यानंतर येत आहे नंदुरबार, नांदेड, नाशिक, जळगाव, अमरावती, यवतमाळ, चंद्रपूर अशी ही 13 जिल्हे आहेत विद्यार्थी मित्रांनो, जी PESA कायद्याअंतर्गत येतात. आणि त्या न्यूजमध्ये असंही सांगण्यात आलं होतं की 26 जानेवारीला नियुक्तीपत्र देण्यात येणार आहेत. परंतु विद्यार्थी मित्रांनो, मला ते काही शक्य वाटत नाही आहे. आज तारीख आहे 23 आणि 4 दिवसात नियुक्तीपत्र प्लस निवड यादी, त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन इत्यादी गोष्टी तुम्हाला 4 किंवा 3 दिवसात जमू शकत नाही. त्यामुळे तुमचं नियुक्तीपत्र हे तुम्हाला फेब्रुवारी महिन्यातच भेटेल असं मला शक्यता वाटते आहे. अशाच विविध अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका विद्यार्थी मित्रांनो, आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन सर्वप्रथम मिळतील. त्यानंतर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. प्रत्येक गरजू विद्यार्थ्यापर्यंत आपला व्हिडिओ गेला पाहिजे. विद्यार्थी मित्रांनो, ही जबाबदारी मी तुमच्याकडे देतो. त्यानंतर जे काही भरतीसंबंधी तुम्हाला प्रश्न पडत असतील ते कमेंट करा, मलाही समजेल की तुमच्या मनात कोणते प्रश्न चालू आहेत. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. Tata, bye bye.